ख्वाजा गरीब नवाज फाउंडेशन नारायणगाव यांच्या विद्यमाने मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व दंतचिकित्सा शिबिर सुन्नी जामा मस्जिद हॉल, मुस्लिम मोहल्ला, नारायणगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. आरोग्य शिबिरात जवळपास 300 नागरिकांची डोळे व दातांची तपासणी करण्यात आली. तसेच काही रुग्णांना चष्म्याचे वाटप करण्यात आले असून गरजू रुग्णांचे डोळ्याचे शस्त्रक्रिया करणार असल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष जुबेर आतार यांनी दिली. या निमित्ताने सुन्नी जामा मस्जिद ट्रस्टच्या वतीने आमदार अतुल बेनके यांना विकास कामासाठीचे निवेदन देण्यात आले. यावेळी आमदार बेनके यांनी या कामासाठी 30 लक्ष रुपयांचा निधी जाहीर केला, तसेच पुढेही आवश्यक सहकार्य करणार असल्याचे सांगितले. या शिबिरासाठी डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशन नारायणगाव, जीवनमोती दातांचा अत्याधुनिक दवाखाना नारायणगाव, डॉक्टर इम्रान शेख, डॉक्टर रुखसार शेख, डॉक्टर सलमान शेख, डॉक्टर संदीप डोळे आणि रचना कंस्ट्रक्शनचे सर्वेसर्वा राजू जाधव यांचे विशेष सहकार्य व मार्गदर्शन लाभले. या निमित्ताने आमदार अतुल बेनके, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सुन्नी जमातचे सदर एजाज अतार, मेहबूब काजी, युवा नेते अमित बेनके, सूरज वाजगे, गणेश वाजगे, रोहिदास केदारी, हाजी नूर मोहम्मद मणियार, अली इनामदार, गफूर तांबोळी, निसार आतार, रशीद इनामदार, इलियास आतार, मुस्तफा अन्सारी, शफी खान, आजिम शेख यांसह सुन्नी जामा मस्जिद ट्रस्ट, या हुसेनी यंग सर्कल, टिपू सुलतान लायन्स क्लबचे पदाधिकारी, सदस्य व मुस्लिम बांधव उपस्थित होते. या आरोग्य शिबिराचे आयोजन व नियोजन ख्वाजा गरीब नवाज फाउंडेशनचे अध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य जुबेर अतार, उपाध्यक्ष रजाक काजी, सचिव रियाज मणियार, सहसचिव समीर इनामदार, कार्याध्यक्ष रेहान कुरेसी, सहकार्याध्यक्ष डॉक्टर इम्रान शेख, खजिनदार तौसिफ खान पठाण, फाउंडेशनचे सदस्य CA Aamir Tamboli, Irfan Kazi, Danish Inamdar, Javed Patel, Zakir Maniyar, Zuber Shaikh, Salim Maniyar, पत्रकार प्राध्यापक अशफाक पटेल यांच्या वतीने करण्यात आले होते.
कि आज उनका बहुत बड़ा प्रोग्राम है. आज या ठिकाणी उपस्थित सर्व साहेबांबरोबर आलेले आदरणीय अमित शेख, त्याचबरोबर आदरणीय गणेश भाऊ, त्याचबरोबर आमचे रामदास भाऊ अभंग, रोहिदास भाऊ, सर्वांचं मी स्वागत करतो आणि कार्यक्रमाला आपण या ठिकाणी लगेचच सुरुवात करीत आहोत. साहेब, गेल्या अनेक वर्षांपासून KGN foundation आपल्याला माहिती आहे, आपल्या हस्तेच आपण कोरोनामध्ये लोकांना KGNच्या माध्यमातून वेळच्या वेळी आपण किट वाटप केलं होतं. अनेक हेल्थ कॅम्प आपण घेतलेले आहेत आणि आज त्याच माध्यमातून, त्याच जनसेवेच्या माध्यमातून या KGNचे अध्यक्ष जुबेरभाई आज आपल्या अध्यक्ष संस्थापक आहेत. आज या समाजसेवेचं व्रत या सगळ्या त्यांच्याबरोबर सहकार्याने घेतलेलं आहे. मी आपलं स्वागत करतो. आणि या हेल्थ कॅम्पमध्ये डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशन सहभागी आहे, जीवन ज्योती आमच्या इम्रान साहेबचं मेडिकल सर्व सहभागी आहे. मी सगळ्यांचं स्वागत करतो. नंतरही आपण हा कार्यक्रम आपण पुढे चालूच ठेवणार आहोत. साहेब, एकच विनंती फक्त अध्यक्ष साहेब आपल्याला करीत आहेत. आपण ज्या हॉलमध्ये बसलेलो आहोत, अनेक वेळा आपली चर्चा याबद्दल झालेली आहे, तर ह्या एरियामध्ये आपल्याला या पत्र्याच्या जागी शादीखाना हॉल बनवण्याची आपली सगळ्यांची इच्छा आहे, तर ते निवेदन आपण स्वीकारावं. मी ट्रस्टच्या सगळ्या ट्रस्टींना विनंती करतो. गफूरभाई आइए या सलीम भाई आइए, आपण कादरी आइए, साहब को ये निवेदन आप दो. शुक्रिया साहब. साहेबांना याही पूर्वी अनेक वेळेला या गोष्टीचं साहेबांनी स्वतःहून आपल्याला या गोष्टीची जाणीव करून दिलेली आहे. निश्चितच ते सकारात्मक या गोष्टींचा विचार करणार आहेत. साहेब, आमचा एक अभिमानाची गोष्ट अशी आहे की आमच्या जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या प्राथमिक शिक्षकाचा गौरव पुण्यामध्ये झाला आणि आपण सातत्याने या मुलांचा कार्यक्रम पाहतच असता. इरफान सर यांचा एक विशेष सत्कार आपण आदरणीय आमदार साहेबांच्या हस्ते घेतो. इरफान सरांचा सत्कार या ठिकाणी होतोय. आइए अखिल सर, आप भी खड़े होइए. आइए आइए, लो. शुक्रिया सर. आपल्याला सदर साहेबांनी सगळ्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण आपण जास्तीत जास्त प्रयत्न करून काही आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीचा वाटा त्याच्यामध्ये नक्कीच टाकू आणि या कामाला मूर्त स्वरूप देण्यासाठी साहेब आपण निश्चित प्रयत्न कराल अशी मी विनंती करतो. आणि या कॅम्पच्या उद्घाटनाची घोषणा आणि त्याचबरोबर जे निवेदन आपल्याकडे दिले त्या संदर्भाचा मतप्रवाह आपण या ठिकाणी व्यक्त करावा, मी आदरणीय आमदार साहेबांना विनंती करतो.
ख्वाजा गरीब नवाज फाउंडेशन यांच्या वतीने सालाबादप्रमाणे आपल्या समाजाच्या शिक्षण असेल, आरोग्य असेल याच्यासाठी खूप मोठं कार्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे जवळचे सहकारी जुबेरभाई, त्यांचे बंधू या मशिदीचे प्रमुख आदरणीय इजाजभाई, सचिव रियाजभाई मनियार, उपाध्यक्ष रज्जाकभाई काझी, उपस्थित आमचे मित्र गणेशजी वाजगे, रामभाऊ अभंग, त्याचबरोबर अमित बेनके, आपले इथे सर्व डॉक्टर्स, इथं सर्व लहान मुलं, शिक्षक आणि समाज माझे बांधव, अत्यंत स्तुत्य उपक्रम आज तुम्ही या डोळे तपासणीचा नेत्र तपासणी शिबिराचा कॅम्प घेतलाय, दंत चिकित्सा शिबिर घेतलेलं आहे. एक विशेष या नेत्र शिबिराचं मला इथं आवर्जून सांगावंसं वाटतं.
की मोतीबिंदू शस्त्रक्रिया बरोबर म्हणजे ते लेझर पद्धतीने ऑपरेशन करून आपल्या समाजाच्या प्रती अत्यंत चांगलं कार्य हे तुम्ही आज इथं करतायत, हे पाहून खरं तर खूप आनंद वाटतो. या जुन्नर तालुक्यातल्या शहर असेल किंवा ग्रामीण भाग असेल, इथल्या सर्व मुस्लिम बांधवांच्या पाठीमागं आजपर्यंत बेनके साहेब राहिले आणि तीच शिकवण त्यांनी आम्हाला दिलेली आहे. आणि म्हणून आपल्या समाजाचं कार्य खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि या समाजाने बंधुत्व जपण्याचं काम आजपर्यंत आपल्या नारायणगावमध्ये केलेलं मला पाहायला मिळालेलं आहे. आणि ते बंधुत्व प्रत्येक माझ्या नारायणगावातल्या नागरिकांनी करावं आणि ते एकत्रित एक दिला पद्धतीने आपण पुढे जाण्याची निश्चित प्रकारे भूमिका घ्यावी. आता जुबेरच्या माध्यमातून तुम्ही एक चांगला एक ग्रामपंचायतचा सदस्य पाठवला, मला निश्चित खात्री आहे की त्याच्या माध्यमातून या परिसरातल्या विकासासाठी निश्चित ही चालना मिळेल. मी आता तुमच्याकडे एक मायनॉरिटीची आम्ही ग्रामीण भागाची लिस्ट करतो, ती लिस्ट पण आणलेली आहे. मी जुन्नर तालुक्यातल्या बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये मुस्लिम समाजाला मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बेल्ल्याच्या शादी खाण्यासाठी जवळपास 50 लाख रुपये दिले. आपल्या राजुरीमध्ये बरेचसे 30 ते 40 लाख रुपये तिथल्या मोहल्ल्यासाठी दिलेत. गैबनशाह पीर तिथे पैसे दिलेले आहेत. आळ्याला खूप मोठी मदत केली, ओतूरला केलेली आहे. आणि जुन्नर शहराला तब्बल सर्व मुस्लिम बांधवांना त्यांचे मशीद, मद्रासा, दफनभूमी, त्यांच्या परिसरातले रस्ते या सगळ्यासाठी तब्बल 15 कोटी रुपये दिलेले आहेत. म्हणून त्या समाजाचा उद्धार करण्यासाठी आपल्याला नेहमी कायम कायम कार्यरत आपण करतो. मी तुम्हाला आजच सांगतो की आज जे तुम्ही मला निवेदन दिले आणि हे एक मोठं काम हाती घेतले, ते जवळपास 1 ते 1.25 कोटीपर्यंत खर्च तुम्ही सांगितलेला आहे. पण आत्ता जी मायनॉरिटीची लिस्ट आम्ही करतोय त्यामध्ये ह्या नारायणगावच्या तुमच्या ह्या कार्यासाठी मी 30 लाख रुपयाचा निधी आजच तो तुमच्याकडं जाहीर करतो. येत्या 15 दिवसामध्ये लोकसभेच्या आचारसंहितेच्या आत तिची ऑर्डर आणि प्रमा इश्यू होईल, एवढी मी खात्री तुम्हाला देतो. तुम्ही सर्वांनी माझा सन्मान केला त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आपल्या समाजाच्या प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे भक्कमपणे मी, माझे सर्व सहकारी उभे आहोत. या समाजाच्या प्रती काम करत असताना राजकारणामध्ये अनेक निवडणुका होतात, गटतट होतात, पण त्याच्या राजकारणाच्या गोष्टीमध्ये तुम्हाला त्रास होणार नाही याची काळजी आम्ही आजपर्यंत घेतली, भविष्यातही ते निश्चित प्रकारे घेऊ असा मी विश्वास बाळगतो. आणि पुन्हा एकदा ह्या शिबिराला वल्लभशेठ बेनके साहेब, बेनके परिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा, धन्यवाद. आमचे रोहिदास भाऊ अध्यक्ष इथं आलेले आहेत, त्यांच्या वतीने, सर्वांच्याच वतीने शुभेच्छा, धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद साहेब, आपण केलेल्या घोषणेसाठी पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. आता साहेबांच्या हस्ते.